चिमुरड्या अत्याचार प्रकरणी बदलापूरमध्ये जी घटना घडली होती शाळेमध्ये, त्याच्यानंतर त्याचे पडसाद उमटले होते आणि बदलापूरकरांनी एक तीव्र असा निषेध केला होता, रेल्वे रोको केला होता. त्यामध्ये अनेक आंदोलकांना पकडण्यात आलेले आहे. आजही काही आंदोलक जेलमध्ये आहेत. आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष RajThackeray इथं आले होते, मात्र त्यांनी त्या आंदोलकांच्या कार्य नातेवाईकांशी, त्यानंतर कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्याशी भेट घेतलेली आहे. एक टीम आहे जी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेअंतर्गत काम करणार आहे. त्या नातेवाईक किंवा ते आंदोलक जे आहेत त्यांच्या पाठीशी उभे राहणार आहेत. माझ्यासोबत ॲडव्होकेट आहेत. सर, काय सांगाल की आपण कशा प्रकारचा सा साहेबांनी आदेश दिले?
आज सन्मान्य राजसाहेब ठाकरे बदलापूरकरांना भेटायला आलेले. जो काय प्रकार झाला, जे आंदोलन झालं, त्या बाबतीतली माहिती घेतली आणि त्या हिशोबाने आम्हा वकिलांना मनसेच्या आम्हाला निर्देश देण्यात आले की आंदोलकांच्या मागे उभे राहायचं. कोर्टामध्ये ज्या पण केसेस फाईल झाले त्यांच्याविषयी त्यांच्यासाठी निःशुल्क आम्ही तिथे उभे राहणार आहोत, त्यांच्या केसेस चालवणार आहोत, त्यांना सोडवणार आहोत, त्यांच्या बेल्स करणार आहोत. आणि काही पालक पण आलेले आज बदलापूर शहरामध्ये, त्यांच्या मुलांवरती असे गुन्हे दाखल झाले आहेत वगैरे, त्यांचं पण मनोगत राजसाहेबांनी ऐकलं आणि त्यांना पण धीर दिला आणि त्याप्रकारे आम्हाला निर्देश दिले.
किती टोटल आंदोलक होते जे ज्यांनी आता त्यांना जेल कस्टडी लागलेली आहे?
ह्याच्यामध्ये दोन प्रकारचे गुन्हे झालेले आहेत. एक शाळेच्या समोर जो विषय आंदोलन केलं गेलं आहे त्याच्यावरती एक गुन्हा दाखल आहे, तो सेपरेट एफ आय आर आहे. आणि हे रेल्वे कोर्टचं जे रेल्वे ट्रॅकवर जे आंदोलन झालं ते वेगळं आहे. तर दोन्ही पण आरोपी वेगवेगळे आहेत, दोन्ही केसेसचे आरोपी वेगवेगळे आहेत.
आपल्यासोबत काही पालक आहेत, त्यांना विचारणार आहोत. काय सांगाल, तुमचं नाव काय आणि तुमचं कोण आतमध्ये आहे?
माझं नाव अस्मिता लिंगायत. माझा मुलगा हर्षद लिंगायत याला रविवारी संध्याकाळी साडेसहा वाट वाजता पोलीस खोटं बोलून पकडून घेऊन गेले आणि त्यांनी पकडून नेल्यानंतर ते म्हणाले की तुम्ही जामीन करून मुलाला सोडवू शकता, पण अजूनपर्यंत काही त्यांचा हे नाही आला. आता त्याला आधारवाडी पोलीसमध्ये अटक करून ठेवलेलं आहे.
राज ठाकरेंना भेटलात?
स मी येईस्तोवर सर बाहेर आलेले, पण मला माझं नाव लि नोंदवून घेतलेलं आहे जुई मॅडमनी. त्या बोलल्या आपण त्याची पुढची प्रोसेस करू म्हणून.
अजूनही काही पालक आहेत. आपण का आपका नाम क्या है, आपका कौन अंदर है?
रामब्रिज यादव.
यादव जी, आपका कौन है अंदर?
और लड़का अंदर नहीं है, बाहर ही है, अभी किधर है वो पता नहीं है अभी तक.
अच्छा,
तो उसके पीछे पुलिस आ बार बार हम लोग को परेशान कर रहे हैं आके घर पे. मेरे को हमेशा धक्का मुक्की भी किया, मैं गिर गया था.
मी पुन्हा ॲडव्होकेटकडे जाईल की सर काय सांगाल की कशा प्रकारे हे जर हा जर पालकांचा त्रास होतोय तो कशा प्रकारे निवडण्याचा प्रयत्न करणार आहात?
सर, ह्याच्यामध्ये काय झालेलं आहे की तिकडे जेव्हा आंदोलन सुरू होतं बदलापूर शाळेच्या गेटसमोर, तेव्हा तिथे बघ्यांची जत्रा पण होती. काही जिकडे फक्त बघायला गेलेले काही मुलं मुली, बायका, पुरुष, वयस्कर पण होते. तर ते काय त्याचे व्हिडिओ वगैरे आले त्याच्यामध्ये, मग ते सगळ्यांना आंदोलक म्हणूनच कन्सिडर केलं जाते, असं ते विषय सुरू आहे. म्हणून ज्यांचा काही आंदोलनाशी संबंध नाही त्यांना पण ह्याच्यामध्ये उचललं गेलं पोलिसांमार्फत. आणि त्या संदर्भात आम्ही राजसाहेब ठाकरेंना हे विषय सांगितलं, असं असं होतं आहे बदलापूर शहरामध्ये. आणि मग राजसाहेबांनी त्याप्रकारे पोलिसांशी बोलून निर्देश दिले असतील.
एकंदरीत आंदोलनकर्ते जे आहेत त्या आंदोलनकर्त्याच्या पाठीशी आणि नातेवाईकांच्या पाठीशी RajThackeray आता उभे राहणार आहेत, हे चित्र आज बदलापूरमध्ये दिसले. येणाऱ्या काळात यांना कशा प्रकारची मदत महाराष्ट्र नवनिर्माण सेना करेल हे आता पाहावं लागेल. व्हिडिओ जर्नलिस्ट सुनील शर्मासह मी किशोर पगारे, Jai Maharashtra News, बदलापूर.